ॲडव्होकेट ममतेश आवळे यांना संविधान रक्षक पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूर जिल्ह्यात संविधान जनजागृतीसाठी विविध माध्यमातून कार्यरत असलेल्या आणि अनेक व्याख्याने देऊन संविधान बचावाची मोहीम राबवणाऱ्या शिरोळ तालुक्यातील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट ममतेश आवळे यांना संविधान रक्षक या लिंगायत समाजाच्या सर्वोच्च पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. बसव धर्मपीठ कुडल संगम ट्रस्टच्या वतीनं जगद्गुरू अल्लम प्रभू योगपीठ अल्लमगिरी मार्फत दिला जाणारा हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. प्रमुख मठाधीश बसवकुमार स्वामी व जगद्गुरू गांगमता यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी खासदार धैर्यशील माने, माजी जिल्हा परिषद सदस्य रविकिरण इंगवले, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक भीमराव पाटील, विचारवंत कर्णेसर, ट्रस्टचे संयोजक मनोजकुमार रणदिवे, शंकर बिरादार, डॉक्टर दगडू माने व बापूसाहेब घुले आदी मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट ममतेश आवळे यांनी संविधान सन्मान परिषदेद्वारे शैक्षणिक, सामाजिक व कायदेशीर क्षेत्रात जनजागृती करत लोकांमध्ये संविधानाची ओळख आणि जाणीव निर्माण केली. त्यांच्या या योगदानाची दखल घेत त्यांना हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देण्यात आला. या सन्मानामुळे ॲडव्होकेट आवळे यांचं विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. त्यांच्या कार्यास नवसंजीवनी मिळाल्याचं बोललं जात आहे.